गणेश आर्ट्स कला केंद्र, जुनी Belgaum. आपल्याकडे कोल्हापूर आणि कराडच्या सुंदर आणि सुबक घरगुती गणेशमूर्ती होलसेल आणि रिटेल दरात मिळतील. पत्ता: वडगाव मेन रोड, दत्त मंदिर बाजूला, Rukmini plaza, old super market complex. संपर्क: Srinath Ashtekar, nine six double one eight four five six one four, Ganesh Ashtekar, nine eight eight zero six zero three eight eight nine. नमस्कार, मी रोहन पाटील. News चोवीस तास मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूयात दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. रेणुकास्वामी खून प्रकरणातील ए चौदा क्रमांकाचा आरोपी प्रदोषला बेंगळूर येथून Belgaum हिंडलगा कारागृहात हलवण्यात आले आहे. या हत्याकांडातील चौदावा आरोपी प्रदोष कारागृहात ब्लँकेट आणि बॅग घेऊन आला असता या बॅगेत सिरपही आढळून आले. दोन बॅगमधील कपडे आणि साहित्य तपासल्यानंतर हिंडलगा तुरुंगातील कर्मचाऱ्यांनी प्रदोषला आत सोडले. गणेश चतुर्थी आणि ईद मिलाद सणांच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था विभागाचे एडीजीपी आर हितेंद्र यांनी Belgaum पोलीस आयुक्त कार्यालयात पोलीस अधिकाऱ्यांची बैठक घेतली. यावेळी पोलीस अधिकाऱ्यांना आगामी उत्सव काळात घ्यावयाच्या खबरदारीसंदर्भात सूचना देण्यात आल्या. दरवर्षीप्रमाणे यंदाही सणासुदीत शांतता व सुव्यवस्था राखणे तसेच जनतेच्या समस्यांवर बैठकीत चर्चा करण्यात आली. एडीजीपी आर हितेंद्र यांनी सण कसे साजरे केले पाहिजेत, उत्सव काळात कोणते नियम पाळले पाहिजेत तसेच कोणत्या तांत्रिक उपाययोजना अंमलात आणल्या पाहिजेत यासह जिल्ह्यातील जनतेने जातीय सलोखा राखून आनंदात आणि उत्साहात सण पार पाडावेत यासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन केले. या बैठकीस पोलीस आयुक्त Ida Martin, I G P Vikas Kumar, Belgaum चे जिल्हा पोलीस प्रमुख Bhimashankar Guled, D C P Rohan Jagdish, market, Khadebazar, A P M C police स्थानक आणि विविध पोलीस स्थानकातील पी एस आय आणि निरीक्षकांची उपस्थिती होती. Belgaum जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत, महिला व बालविकास विभाग, बाल संरक्षण संचालनालय बेंगळुरू आणि महेश फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने मिशन वात्सल्य योजना, बाल न्याय कायदा, दत्तक नियम, पोस्को कायदा आणि बालविवाह या विषयावर तीन दिवसीय कार्यशाळेला आज प्रारंभ झाला. महिला व बालविकास विभागाचे उपसंचालक नागराज एन यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात परिवीक्षाधीन अधिकारी दिनेश कुमार मीना, अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्रुती एन एस व जिल्हा बाल संरक्षण अधिकारी अण्णाप्पा हेगडे उपस्थित होते. Belgaum जिल्हा पंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शिंदे यांनी कार्यक्रमाचे उद्घाटन केले. यावेळी बोलताना त्यांनी बालगृहात वाढलेली मुले I A S किंवा I P S व्हावीत अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. सर्वाधिक रस्ते अपघात झालेल्या पहिल्या पाच जिल्ह्यांमध्ये Belgaum दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि वाहनचालकांनी वाहतूक नियमांचे उल्लंघन केल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात आली आहे, असे एडीजीपी आलोक कुमार म्हणाले. राज्यात वाहन अपघातांमुळे होणारे अनेक मृत्यू आणि जखमी पाहता वाहतूक विभागाचे एडीजीपी आलोक कुमार यांनी आज पोलीस अधिकारी आणि जिल्हा आयुक्तांची बैठक घेतली.
या बैठकीनंतर पत्रकार परिषद घेऊन एडीजीपी आलोक कुमार यांनी बेळगावची वाहतूक समस्या सोडविण्यासाठी काय करता येईल यावर चर्चा केली. इतर विभागांशी चर्चा करू. शहरातील ऑटोंना मीटर लावावेत. चुकीच्या पद्धतीने गाडी चालवणे, ड्रिंक अँड ड्राईव्ह केल्याच्या अनेक तक्रारीही आहेत. या संदर्भात आम्ही आवश्यक सल्ला दिला आहे, असे ते म्हणाले. जिल्ह्यात चौऱ्याऐंशी टक्के दंडाची थकबाकी असल्याची माहितीही त्यांनी दिली. महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्या हस्ते आज Belgaum जिल्ह्यातील अंगणवाड्यांमधील नऊ नवीन सेविका व मदतनीसांना नियुक्ती आदेशाच्या प्रतीचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी कोणतेही राजकारण न करता सर्वांना विश्वासात घेऊन बालकांना दर्जेदार शिक्षणासोबतच दर्जेदार आहार देण्याच्या उद्देशाने राज्यात मॉन्टेसरी योजना राबविण्यात येत असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली. अंगणवाडी सेविकांचे प्रश्न सोडवले जातील. आज नऊ नव्या सेविकांना नियुक्ती आदेशपत्रांचे वाटप करण्यात आले असून कोणत्याही दबावाला बळी न पडता, राजकारण न करता सर्वांना विश्वासात घेऊन जे या पदासाठी पात्र आणि गरजू आहेत त्यांच्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. यावेळी आदेशाच्या प्रती प्राप्त झालेल्या नवनियुक्त अंगणवाडी सेविकांचा मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. चित्रदुर्ग येथील रेणुकास्वामी खून खटल्यातील आरोपी अभिनेता दर्शन याला कारागृहात मिळालेल्या विशेष आदरातिथ्यानंतर या प्रकरणातील सर्व आरोपींना इतरत्र हलवण्यात आले असून या प्रकरणातील ए नऊ क्रमांकाचा आरोपी धनराज याची रवानगी धारवाड कारागृहात करण्यात आली आहे. चित्रदुर्ग रेणुकास्वामी खून प्रकरणातील आरोपी धनराज याला पोलिसांनी धारवाड मध्यवर्ती कारागृहात हलविले आहे. यावेळी कारागृहाच्या गेटवरील केबिनमधील आरोपींच्या बॅग्स कर्मचाऱ्यांनी तपासल्या. त्यानंतर आरोपीला तुरुंगात नेण्यात आले. Brain Sanket, most trusted brand for tuition classes and course. Admission open. Tuitions for nursery to tenth standard. All subjects, all medium and all boards. Spoken English and personality development courses. Batches available from seven A M to eight thirty P M. Address one three eight seven Radhakrishna, near Guruprasad Cashew Factory, Benkanhalli Road, Sulga, Belagavi five nine one one zero eight. Contact seven seven zero nine zero zero seven nine seven five, eight four two one four nine nine six eight five. Raj Bhavan पूर्ण दबावाखाली काम करत असून देशातील भाजपेतर राज्य सरकारांना अस्थिर करण्याचा केंद्र सरकारचा हेतू असल्याचा आरोप मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी केला. राज्याच्या महिला आणि बालविकास विभागाच्या मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर बोलताना म्हणाल्या, मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्यावर करण्यात आलेल्या आरोपांना न्यायालयात उत्तर दिले जाईल. कोर्टात नक्कीच विजय होईल. न्यायव्यवस्था आणि भारतीय राज्यघटनेवर आपला विश्वास असल्याचे त्या म्हणाल्या. काँग्रेस पक्ष नेहमीच गरिबांच्या बाजूने उभा राहिला आहे. राज्यात गरिबांसाठी पाच हमी योजना आम्ही लागू केल्या आहेत आणि केंद्र सरकारने श्रीमंतांचे सोळा लाख कोटी रुपये माफ केले आहेत, अशा शब्दात त्यांनी टोलाही लगावला.
राज्याच्या राजकारणात वादळ निर्माण करणाऱ्या मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्याविरुद्ध खटला चालवण्यास परवानगी देण्याच्या राज्यपालांच्या आदेशाबाबतच्या रिट याचिकेची सुनावणी कर्नाटक उच्च न्यायालयाने पुन्हा तहकूब केली आहे. नागप्रसन्न यांच्या एकल सदस्यीय खंडपीठासमोर गुरुवारी उच्च न्यायालयात याबाबत सुनावणी झाली. युक्तिवाद ऐकल्यानंतर खंडपीठाने सुनावणी एकतीस ऑगस्टपर्यंत पुढे ढकलली. त्यामुळे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना आणखी दोन दिवसांचा दिलासा मिळाला आहे. ज्येष्ठ वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी आज युक्तिवाद पूर्ण केला. सॉलिसिटर जनरल आणि बचाव पक्ष शनिवारी राज्यपालांसाठी युक्तिवाद करतील. तोपर्यंत अंतरिम आदेश कायम राहणार आहे. शनिवारी सकाळी दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत स्थगिती द्या, असे न्यायमूर्तींनी आदेश दिले. मद्यधुंद अवस्थेत बस चालविणाऱ्या बसचालकाने अतिवेगात रस्त्याच्या कडेला जाऊन बस आदळल्याने अपघात झाल्याची घटना Belgaum यल्लापूर नजीक घडली आहे. Belgaum यल्लापूर बस खानापूर तालुक्यातील बिडी कक्केरी नजीकच्या रस्त्यावर येऊन गस्तोळी शिवाजीनगर नजीक आल्यावर हा अपघात घडला आहे. बस चालक मद्यधुंद अवस्थेत बस चालवत होता. या दरम्यान वेगावरील नियंत्रण सुटल्याने बस रस्त्याच्या कडेला जाऊन आदळली. बसच्या वेगावर नियंत्रण मिळवण्यासाठी अनेक वेळा सूचना करूनही बस चालकाने दारूच्या नशेत बस चालविल्याने हा अपघात घडल्याचे घटनास्थळी उपस्थित असलेल्या प्रवाशांनी सांगितले. अपघात घडल्यानंतर त्याक्षणी बस चालक आणि वाहक दोघेही फरार झाले असून या अपघातात एका विद्यार्थिनीच्या पायाला जखम झाली आहे, तर चिमुरडी देखील जखमी झाल्याचे समजते. याचबरोबर बसमधून प्रवास करणारे इतर प्रवासीही किरकोळ जखमी झाले आहेत. या बसमधून लिंगनमठ शाळेतील विद्यार्थी खानापूरमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमासाठी जात होते. जखमींना उपचारासाठी रुग्णवाहिकेतून रुग्णालयात नेण्यात आले आहे. खानापूर नगरपंचायतीच्या अध्यक्ष उपाध्यक्षांच्या निवडणुकीस उच्च न्यायालयाने स्थगिती दिली आहे. याबाबत नगरसेवक लक्ष्मण मादार यांनी उच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेप्रश्नी पुढील सुनावणी अकरा सप्टेंबर रोजी होणार आहे. सव्वीस ऑगस्ट रोजी या निवडणुका आयोजित करण्यात आल्या होत्या. मात्र नगरसेवक लक्ष्मण मादार यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावरून उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्याने न्यायालयाने निवडणुकीला तात्पुरती स्थगिती दिली. या याचिकेवरील सुनावणी एकोणतीस ऑगस्ट रोजी होणार होती. मात्र आता पुन्हा उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी या प्रकरणी पुढील सुनावणी अकरा सप्टेंबरपर्यंत पुढे ढकलली आहे. त्यामुळे अध्यक्ष उपाध्यक्ष पदासाठी इच्छुक असणाऱ्या नगरसेवकांना अकरा सप्टेंबरपर्यंत प्रतीक्षा करावी लागणार आहे. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी News चोवीस तास मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच News चोवीस तास मराठीचे फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.